मालेगावमध्ये झालेल्या 3 वर्षाच्या सुवर्णकार छोटीशा लेकरू हिच्यावरती झालेल्या अत्याचार व तिला ठेचून मारण्यात आलं, यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर मोर्चे काढण्यात आले. आम्ही नाशिकला सुद्धा मूक मोर्चा काढण्यात आला. उद्या सकाळी मी गजु घोडके, सुवर्णकार समाज, ओबीसी महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष, मालेगावमध्ये उपोषणास बसत आहेत. मी चाललेलो आहोत, तुम्ही पण या. याचं कारण असं आहे का या महाराष्ट्रामधील मुख्यमंत्री फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, एवढ्या मोठी घटना घडून सुद्धा ते आलेले नाहीत. आणि म्हणून यांना सुवर्णकार समाज, हा छोटासा समाज, हा शांतता प्रिय समाज, आमच्यावरती वेळोवेळी अत्याचार होतो. या नाशिकमध्ये मूक मोर्चा काढलेला असताना फक्त आणि फक्त सीमाताई हिरे, भुजबळ साहेबांकडून त्यांचे अनुयायी जे आले तेवढे, करणजी गायकर असतील, बाकीचे नेते मंडळी, एकही आमदार खासदार एकही नाही. आणि फक्त आणि फक्त सुवर्णकार समाज हा शांतता प्रिय छोटासा समाज, यामुळे आपण फडणवीस साहेब आपण आला नाहीत. एकनाथरावजी शिंदे आपण सुद्धा मुख्यमंत्री आहात आपल्या पक्षाचे, अजितदादा आपल्या पक्षाचे आहात का? सत्तेमध्ये जर का उद्धव साहेब तुम्ही नसाल म्हणून तुम्ही यायचा नाही विरोधी पार्टी म्हणून, तुम्हाला तर वेळच नाहीये. शरद पवार साहेबांकडून कोणी आलं नाहीत, म्हणजे प्रकार काय आहे? काँग्रेसकडून कोणी आलं नाहीत. आणि म्हणून मी उद्या मालेगावमध्ये उपोषणात बसत आहे आणि जोपर्यंत फडणवीस साहेब आपण तिथं येणार नाही, त्या मुलीच्या घरामध्ये आपण भेट देणार नाही, तोपर्यंत मी माझं उपोषण सोडणार नाही.